नमस्कार, आज आपण दसरा विशेष पुरी कशी तयार करायची हे पाहणार आहोत. ही पुरी पाहणा अगदी मस्त अशी टम्म फुगलेली आहे, रंग देखील खूपच छान आलेला आहे. आता या तयार केलेल्या एकूण एक पुऱ्या फुगाव्यात. पुरी सर्व बाजूने एकसारखी फुगावी, अजिबात तेलकट होऊ नये यासाठी कणिक कसं भिजवावं हे व्हिडिओमध्ये मी अगदी डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. आता बऱ्याच वेळा काय होतं, काही जण पुऱ्या करतात पण त्या तेलकट होतात, खूप तेल शोषून घेतात, अजिबात नरम होत नाही, कडक होतात, वातट होतात. पण आज असं अजिबात होणार नाहीये, कारण मी व्हिडिओमध्ये खूपच चांगल्या अशा बारीक सारीक टिप्स सांगितलेल्या आहेत. तुम्ही सकाळी जरी ह्या पुऱ्या बनवून ठेवल्या ना आणि संध्याकाळी जरी खायला गेलात ना तरी आहे तशाच मस्त अशा मऊ लुसलुशीत राहणार आहेत, अजिबात कडक किंवा वातट होणार नाहीत. हे पहा ना, पुरी तुम्हाला दिसत असेल किती छान अशी फुगलेली आहे. अजिबात आपली पुरी तेलकट झालेली नाही. पुरी तयार केल्यानंतर एक साधारणतः वीस मिनिटानंतरचा हा व्हिडिओ आहे. आधी मी फोटोज काढून घेतले तरीसुद्धा पहा पुरी आहे तशीच टम्म फुगलेली आहे, रंग छान आलेला आहे, अजिबात तेलकट वाटत नाहीये. पुरीचा जो वरचा पापुद्रा आहे ना तो मस्त असा ह्या ठिकाणी फुगून वरती आलेला आहे. मस्त अशा नरम पुऱ्या तयार झालेल्या आहेत. आता पुरी बऱ्याच काळ आहे तशी टम्म फुगावी ना ह्यासाठी आपण एक सिक्रेट साहित्यसुद्धा घातलेलं आहे. वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात.